नमस्कार. रोज सकाळी दिवा लावताना बोला हा दोन शब्दाचा मंत्र, न मागता मिळेल सर्व काही. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात देवपूजा करताना दिवा लावण्याचे एक वेगळेच महत्त्व आहे. असे मानले जाते की दिवा न लावता केलेले पूजन अपूर्ण असते. आपण जी काही पूजा करतो त्याचे फळ आपल्याला दिवा लावल्यावरच मिळते. त्याचे कारण असे की आपण जी काही पूजा करतो ती पूजा भगवंतापर्यंत पोहोचवण्याचे काम दिव्यामार्फतच होते. म्हणून देवपूजा करताना सर्वात आधी दिवा लावावा. घरात दिवा लावल्याने घरातील वास्तुदोषही दूर होतात. दिवा लावताना अशा प्रकारे लावावा की देवपूजा झाल्यानंतरही तीन ते चार तास दिवा तेवत राहावा. पूजा झाल्यानंतर लगेचच दिवा मालवणे अशुभ मानले जाते आणि दिवा जितक्या वेळेपर्यंत तेवत असतो तोपर्यंत आपल्याला पूजेचे फळ मिळत राहते. त्याचबरोबर दिवा तेवत असताना घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होऊन जाते व आपल्या जीवनातील सर्व अंधकार निघून जातो. पूर्व व उत्तर दिशेला दिवा लावणे खूप शुभ असते, तर पश्चिम व दक्षिण दिशेला वेळ प्रसंगीच दिवा लावला जातो. दक्षिण दिशा ही पितरांची व यमदेवाची दिशा असल्याने श्राद्ध पक्ष किंवा पितरांची मृत्युतिथी इत्यादी दिवशी या दिशेला दिवा लावावा. दिवा लावल्याने आपली फक्त पूजाच पूर्ण होत नाही, तर आपल्या जीवनातील अडचणी व बाधा ही दूर होतात. शास्त्रामध्ये सांगितलेले आहे की दिवा लावताना काही मंत्राचा उच्चार केल्यास आपल्या सर्व मनोकामना व इच्छा पूर्ण होतात. आम्ही तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहोत, ज्याचा तुम्ही दिवा लावताना त्याचा उच्चार केला तर तुम्ही जी इच्छा भगवंताकडे व्यक्त कराल ती लगेचच पूर्ण होईल. चला तर पाहूया तो खास मंत्र. जेव्हा तुम्ही पूजन करताना दिवा लावता त्यावेळी तुम्हाला या मंत्राचा तीन वेळा जप करायचा आहे. हा मंत्र असा आहे, शुभम करोती कल्याणम आरोग्यधन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. या मंत्राचा तीन वेळा जप झाल्यानंतर आपली जी काही इच्छा असेल ती लवकरच भगवंताकडे प्रकट करावी. असे म्हटले जाते की दिवा लावून मंत्र म्हटल्यानंतर आपण जर आपली इच्छा भगवंतांना सांगितली तर ती लगेचच भगवंतापर्यंत पोचते आणि आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. टीप: वर दिलेली माहिती सामाजिक आणि धार्मिक मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतेही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणीही तसा गैरसमज करून घेऊ नये. Shri Swami Samarth. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल.